नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज जेवण झाल्यावर खाण्यासाठी mukhvas असं बनवणार आहे. तर यासाठी जवस घेतलेले आहेत 4 चमचे, 4 चमचे तीळ घेतलेले आहेत. तर आता धना डाळ घेतलेली आहे 4 चमचे, गोड बडीशेप घ्यायचे 1 मोठा चमचा, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा आणि साधी बडीशेप घेतलेली आहे एक मोठं 2 चमचे. तर सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे मध्यम गॅसवर. तर आता तीळ भाजलेले आहेत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर यानंतर धनाडाळ भाजून घ्यायची आहे मध्यम गॅसवर. तर आपल्याला जास्त करपटपणा भाजायचं नाही, कुरकुरीतपणा आला पाहिजे या भाजणीला, त्यामुळं मी थोडंसं जास्त भाजणार नाही, मध्यमच असं भाजून घेणार आहे. हे पण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तीळ ज्या प्लेटमध्ये काढले त्याच प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. यानंतर ओवा भाजून घ्यायचा आहे. ओवा पण भाजून झालेला आहे. आता जवस भाजून घ्यायची. तर जवस मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. जवसाला थोडासा वेळ लागतो भाजायला. सर्व जवस एकदम छान असं भाजून घ्यायचे. तर झाकण ठेवायचे, कारण जवस सर्वत्र उडण्याची शक्यता असते. तर आता जवस भाजून झालेला आहे, हे पण एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. यानंतर बडीशेप भाजायचे. तर 1 चमचा मी पाणी घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ घ्यायचे, चिमूटभर साखर घ्यायचे, हे विरघळायचे चमच्यानं आणि बडीशेपमध्ये टाकायचे. भाजत आल्यावर बडीशेप टाकायची भाजण्यासाठी. तरी मी इथं बडीशेप 2 चमचे घेतलेले आहे. रंग बदललेला आहे. तर आता याच्यामध्ये पाणी टाकायचे, हे मीठ टाकलेलं आणि साखर टाकलेलं. तर सर्व बडीशेपला एकदम छान असं लागलेलं आहे आणि चवीला पण एकदम छान लागतं असं टाकल्यामुळं. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आता गोड बडीशेप टाकून घ्यायचे. आता हे पण मिक्स करून घ्यायचं, एकदम छान असं थंड झालेलं आहे. तर एका डब्यात भरून घ्यायचे. तर माझे रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.